मित्रांनो, तुमचे फॉरेन टूरचे फोटो सोशल मीडियावर अपलोड करण्यापूर्वी या दोन गोष्टी जाणून घ्या, कारण 1 एप्रिल 2026 पासून इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला काही अधिकार प्राप्त होणार आहेत. त्यातील दोन महत्त्वाचे अधिकार म्हणजे मित्रांनो, आता Income Tax Department तुमच्या पर्सनल ईमेल, तुमचे सोशल मीडिया अकाउंट, त्याचबरोबर तुमचे ट्रेडिंग अकाउंट, क्लाउड स्टोरेज याला डायरेक्ट ॲक्सेस करू शकतात आणि तुम्ही डिक्लेअर केलेल्या इन्कमनुसार तुमचं राहणीमान मॅच होत नसेल तर तुमच्यावर Income Tax Department अगदी डीपमध्ये इन्क्वायरी करून कारवाई करू शकते. नंबर 2, मित्रांनो, आता तुमच्या इन्कम बरोबरच तुम्ही जे पर्सनल खर्च करता, जसे की ग्रोसरी बिल असू द्या, रेस्टॉरंट बिल असू द्या किंवा परफ्यूमचं किंवा अगदी हेअरकटचं बिल सुद्धा Income Tax Department check करू शकता आणि तुम्ही डिक्लेअर केलेल्या इन्कमनुसार किंवा तुम्ही कॅश विड्रॉल करता त्यानुसार तुमचा राहणीमान किंवा तुमचा स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग मॅच होत आहे की नाही हे सुद्धा Income Tax Department आता चेक करू शकता आणि त्यानुसार तुमच्यावर इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची कारवाई होऊ शकते. मित्रांनो, या दोन गोष्टी नक्की चेक करून घ्या आणि हा महत्वाचा व्हिडिओ तुमच्या सगळ्या मित्रांना शेअर करा आणि असेच महत्वाचे व्हिडिओ इथून पुढेही पाहण्यासाठी लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.